अशी या मित्रांनो खेकड सापडली थोडी खाली. मित्रांनो, खेकड सापडली आहे. नाळा उकरायचं काम चालू आहे. अजून वाळूच काढून राहील. तोवर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. बेल आयकॉन ऑन करा आणि व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त.
हे भोगत जाऊन बसेल रे.
लय बेकार ठिकाणी जाऊन बसेल. मित्रांनो, काळी खेकडी दाखव बरं. डायरेक्ट दगडा चेक करून टाकलं. काळी खेकड आहे.
हा इकडला लांगा का ना?
मोठा लांगा काढायचा बाकी का मोठाची? अरे ते पाकळ्या पाकळ्याच काढून राहिला.
अरे तिला पक्के पक्के.
पक्की गतेले म्हणून पाकळ्या पाकळ्याच काढून राहिले. सापडली मित्रांनो. टवर मित्रांनो, असं करणं मग सापडली. चला मग पुढं भेटू. मग खेकड भेटले त्या ठिकाणी. खेकडी पकडण्यासाठी आलोय नदीला. आता भेटते का नाही पाहू, आता पुढं चेक करू.
अरे दगडाखाली भरला मोठा नाव आहे.
हलणार नाही तो.
मित्रांनो, भेटली एक खेकड परत. लांगे मोडून टाक पक्क बिक सगळे. मग दाखव इकडं. या मित्रांनो, भेटली. तिडच होती.
याच्यावर लक्ष ठेव हं, वर पळाल नाही.
आणि लांगी काढणार डायरेक्ट पळाय पळाय.
मोडल्या ना पाकड्या.
एक साईडचे तोडून टाक, पळता यायला नाही पाहिजे तिला.
ते ती त्यांची जे लांग मोडून घे ती खालची.
नाही रे, एक येणे पळता नाही येणार.
अरे लांगा रे. लांगा लांगा.
लांगा. मित्रांनो, भेटले. पळता नाही यायला पाहिजे नाही यावं मित्रांनो.
पाय बरं नळ आहे का काय?
अजून एक नाळा आहे तिकडं. इकडल्या साईडला पाय ना, तो मोठा नाळा.
येऊ ना.
हा.
त्याला का बळूच करायला इथून.
तिच्यात बी मोठी आसन. एक डबल मोठा नाळा आहे मित्रांनो. आता त्या नाळ्यामध्ये बी चेक करून राहिले. माती मातीचे निघून जाईल. या बा उकरून राहिले. संतोष भाईचं आणि भावडे भाऊचं काम झालं. मी तर खात नाही मित्रांनो.
आता माझं बा कुठे खात? मला तू खात असेल.
चालत नाही ना आम्हाला. आता काढ राहिले, भेटत का नाही पाहू आता. करत. हा,
माझं
एवढं लांबे नसन तो.
एवढा हात घातला.
हे माती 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 निघून जाईन. वाळू नाही लागलं पाहिजे, कारण की बोट हे होते मित्रांनो, साळत ना. तो निघत नव्हता तो.
म्हणजे पितळेले नाही.
कर काय वरच मोकळं कर थोडा दगड आहे. खाली अर्धा ना हे कर बर तिला.
आता ढिला झाला तो बी.
भोसले वाले. नळा पुढं लागलं, त्याला काढून घेऊ हाताने. काय अडचण?
खरा काढ, पाणी काढ पुढं, नाहीतर धर तूच वाले. संतोष भाई खेकड धर राहिला आहे का?
काय झालं, ढवळी दिसू राहिली एवढी एवढीची.
लागेल
चेक करून पाय असन मोठी.
कोणती राहायची बघतो तिथं नाही ना. पाणी उपस,
ती वरून आली रे ती.
पाणी उपस, पाणी उपस. वर तुझं कडे घेते गटर बी साफ करून.
नाहीतर आम्ही त्या तिकडं धरायचो ना. तू बी होता ना, चिखलामध्ये लपून बसायच्या.
हा, ते याला आलो आता संतेश होता
नारायणगावला.
येईन किती बी खेकडं सोडून दिले असतील तुम्ही.
हो ना. काच सोडल्या?
एक बी लगे सापडत नसल्या लय निघून यायचे.
अरे गांडू, खेकडी लावून द्यायचं विचार रे भावड्या याला.
ते चिखलामध्ये लपून बसायचे. इकडं नळा पाहतो एक. आणि तर काढलं मित्रांनो. आता म्हणून राहिले ढवळी खेकडे, आता कशी भेटायची?
कोणाकडे काढू, जाऊ दे.
चाल झाला आता. आता कुठं नळा कुठं मी पाहत नळा तुलाच माहिती. हा दगड उचलून काढू. चल भावड्या, आपण याच्या खाली मोठे असा ते काढले का, त्याला पलटी मारून द्या आपण. काय रे, लांगा होता काय रे? ओ होय.
होय.
अरे दर, अरे दर.
<laughs> मित्रांनो, लय मोठी खेकड सापडली.
या.
क्वालिटी पाहिलं?
होती ती.
दोन काढ.
धर गट रे.
तुला काय सांगत होतो?
पाहिलं ना?
गॅरंटी होती ती तिकडं खेकड निघल म्हणजे निघल.
अरे तिच्या पाकळ्या जर पाहुणे एवढं सांगू राहिलो तुला. आणि बरं मी यांगूनच पाहिलं होतं नळा लांगचा, त्याच्या खाली सापडली.
मित्रांनो, कशी आहे बा.
ए आधी पलटी मारून या इथे.
सापडली. अशी कर ना. तशी नाही, तशी नाही रे, तशी नाही, अशी. या मित्रांनो, खेकड सापडली थोडी खाली.
बरोबर
या बा, अशी खेकड आहे मित्रांनो. राकट मस्त माल आहे. भावड्या भावना पकडली.
ये.
आपण आता पुढं कोणता नाळा उकरायचा आहे?
हे याला पहिले त्याचे पाक इकडं मोडून घे. एक साईडच्या बाई मोड.
अजून कोणतं उकरायचं आहे?
पुरं मोकळं दिसायला लागलं. खेकडं तिथंच होती जागेवर.
नाही तर परत चेक करून पहा, नाही तर परत.
पुढं होती ना.
पण तेवढंच एक केली तरी.
ती ढवळी तर नाही रे.
अजून एक वाटत का रे तुला?
दाबून पण नाही पुढं नळा असत. जाऊ दे चल.
याला उचलून पाहू चल. असली तर एखादी असली.
मित्रांनो भेटली. अरे हे करा ना या इकडे एक होता ना.
का बरं हलणार नाही रे? नळाला मोठं आहे बा, पाहून घेतो केवढं नळाला.
दगड हल्ला का पण?
बारीक आहे रे. पुढं थोडं पाय चाल धर. वर टांगून
मित्रांनो दगड रोज उकरून राहिले आता दुसरा.
टेन्शन नाही लय.
धरलं का? वाढ, वाढ, वाढ. लांब हात.
या इकडं पळली.
लक्ष ठेव.
ही बाबा, काळी काळी काळी.
दगड धर ना, दगड धर ना भाड्या.
धर धर धर.
दगड तू धर ना.
मित्रांनो धरली काळी खेकडे.
बाबो, बाबो, बाबो.
धरली.
बारीक आहे रे.
धरली, पकडलं झोंबली.
थोडी वजे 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 थोड.
मित्रांनो बॅग पकडली परत एक काळी खेकड. चाल आणि इकडं. मित्रांनो दुसरे पकडले. थोडा इकडं. हा यावा मित्रांनो, ते दगडाच्या आडी दगडामध्ये पकडले परत.
काय घेतली ना.
परत ते पुढं खेकड भेटन त्या ठिकाणी भेटत थोड्या वेळानं. पाहू आता कुठं भेटत आणि कुठं नाही आता. मित्रांनो मोठी खेकड भेटली परत एक काळी खेकड आहे. चेंबून दिली असती. आणि इकडं सांगते दोन काढ. संतोष भाईना पकडली. मला माहीतच होतं खेकड होती तिच्या. दाखव या बा मित्रांनो, अशी इकडून कर भाड अरे.
ते लांग मोडून.
या मित्रांनो एकच नंबर खेकडे संतोष भाईना पकडलेली आहे.
कर ना बावळ्या. मूर्तीला टाक.
आपण सगळ्यांचंच नाव मोठं करीतो.
याला वरती कर.
कोणत्याला?
याला.
तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा मित्रांनो.
आहे का? आहे असं.
नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
मग असं.
दुधळी काय रे?
हां.
जिबळी नको लावणार आराम कर.
आता लागून गेली ती दुधळी.
त्याच्यानं टाकून आता उचकून पाय बरी. काळे खेकडे मस्त भेटू राहिले ना रे.
इकडे चाल.
दुसरा दगड उचकू राहिला.
हा.
पिल्ल आहे.
हम्म?
चला.
खाली जायचं कर.
चला, इकडं काठ बांधणार तिकडं.
चला, आता पुढं जाऊ.
जागा ते पिशवी. या बा एवढी.
घे आगांडी ते बाई बादली घे.
अरे एक व्हिडिओ काढ ना, एवढी टोकरी भरली म्हणा.
बाई, एवढे तिकडून जास्त एवढे पकडले मित्रांनो, पाच सहा खेकडे.
लिंब बांगूर भरली म्हणा.
आता पुढं किती भेटायचे आणि कुठं किती नाही.
असेल का रे बाबा?
चला मग तेवढं भेटू तेवढं भेटू.
ढवळ्या राहत्या रे, जाऊन दे.
आता पुढं चालू. मित्रांनो, काळी खेकड भेटलेली आहे
सांगून मोठा नळा आहे.
दगडाखाली.
टाकूच तरून त्याला.
पहिले हात घालून धरा.
आता तूच तर आलो, मी काल उभी करू.
धरली.
नळा आहे.
मित्रांनो, पकडली.
ऐ.
सोडून गेला का लांब?
धरली, पाहू दे. काळी खेकडी. पाकाय मोळणं एक साईडच्या.
अरे खोल असेल ना.
हम्म.
खोल असेल.
काय पुढं सर?
हम्म?
खोलता असेल.